त्याच्यावर मराठी उद्योगा खात्याबरोबर मराठी भाषेची पण जबाबदारी आहे आणि तो अतिशय समर्पकपणे ती चालवतोय अनेक साहित्य संमेलन वगैरे होत आहेत त्याच्यामध्ये पण त्याचा सहभाग असतो आणि हे सगळं सांगण्यामागचं कारण त्याला पहिल्यांदा युवकांच्यामध्ये संधी मी दिली होती तो माझ्या पक्षाच्या युवकांचा अध्यक्ष होता आणि त्याला युवकांचा राज्याचा अध्यक्ष केला नंतर आमदार केला नंतर मंत्री केला पण कुठं काय गाडी फिसकटली नंतर मला सोडून गेला मला सोडून उद्धवजींकड गेला पण तिथं काही का राहिला तिथून पुन्हा एकनाथ राऊनकडे गेला पण उदयचं एक आहे जिथं जातो तिथं अतिशय निष्ठेनी राहतो कुठही त्याच्यात बदल होत नाही म्हणजे तो मागचं सगळं विसरून जातो ज्यांचा जो होतो त्याचा इमानही बरे तो काम करतो त्याबद्दल उदयला मानलं पाहिजे त्याच्यामुळे बघा त्याचे की वरचे केस काळे झाले राहिलेत पण दाढी पांढरी झाली